श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपल्याकडे बहुआयामी व्यक्तिमत्व असणारे डॉक्टर गजानन पाटील सर आलेले आहेत. ते ज्येष्ठ प्रयोगशील शिक्षणतज्ज्ञ, मानसतज्ज्ञ आणि स्तंभलेखक आहेत. डाएट सिंधुदुर्ग इथं दोन वर्ष प्रभारी प्राचार्य म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळलेला आहे. यवतमाळ, रत्नागिरी, संगमनेर, रायगड आणि जळगाव इथं प्राचार्य म्हणून त्यांनी भूमिका पार पाडलेली आहे. कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद, नमस्कार.
सर, मला पहिल्यांदा असं सांगा, आजचा आपला विषय आहे शिक्षण काल, आज आणि उद्या, त्यासमोरची आव्हानं.
बरोबर.
तर आधीची जी शिक्षण पद्धती होती आणि आता बदललेली शिक्षण पद्धती याविषयी काय सांगाल तुम्ही?
आधीच्या शिक्षण पद्धतीमध्ये प्रामुख्याने गुरु प्रमुख असायचा.
बरोबर.
गुरुचे संस्कार मुलावर व्हायचे. मूल त्या पद्धतीनं संस्कार ग्रहण करायचं, त्याला गुरुकुल पद्धती म्हणायचे.
हां. बरोबर.
मुलाला बारा वर्ष गुरुच्या सानिध्यात शिकवलं जायचं, नव्हे तो शिकायचा.
खरंय. बरोबर.
त्याला माहीत होतं की आपण गुरुकडून हे ज्ञान घेतलं तर उर्वरित आयुष्यात मी चांगल्या पद्धतीचं शिकू शकेन. त्याच्यावर कोणताही असा कुणाचाही भार नव्हता, दबाव नव्हता. पण अलीकडची शिक्षण पद्धती थोडी वेगळी झालेली आहे. अलीकडच्या शिक्षण पद्धतीमध्ये मुलाकडून अपेक्षा बाळगल्या जातात.
हो.
पालक मोठ्या प्रमाणात अपेक्षा बाळगतात. मी शिकलो नाही, माझ्या मुलानं शिकावं, मला येत नाही, माझ्या मुलाला यावं, शिकून मोठं व्हावं, त्यानं मला पाहावं, अशी एक भूमिका तयार झालेली आहे. आणि त्यामुळं संस्कार बाजूला पडलेत. मूळ जी प्रतिमा आहे शिक्षणाची ती संस्काराची आहे आणि संस्कार विरहित शिक्षण झालं तर ते योग्य ठरणार नाही.
खरंय.
गेले कित्येक वर्ष आम्ही याच पद्धतीनं काम करतो की मुलावर संस्कार झाले पाहिजेत. आज बऱ्याच वेळा पालकसुद्धा हे विसरलेत आजच्या शिक्षण पद्धतीमध्ये की मुलावर आपण संस्कार करायला पाहिजेत. किती घरातील मुलं सकाळी उठल्यानंतर आई वडिलांना नमस्कार करतात, आजी आजोबांना नमस्कार करतात? नाहीत करत. हे आई वडिलांनी शिकवायला पाहिजेत. आई वडील अपेक्षा करतात हे शाळेनं शिकवावं आणि शाळा अपेक्षित करते हे आई वडिलांनी शिकवावं.
खरंय.
आणि त्यामुळं आजचं चित्र पूर्ण बदललेलं दिसत आहे आणि खूप खेदजनक बाब आहे ते. तर माझी अशी विनंती आहे की यामध्ये पाठीमागचं जे शिक्षण आहे ते आणि आधुनिक शिक्षण यांचं काहीतरी एकत्रित येऊन एक चांगलं संस्कारक्षम शिक्षण देणं गरजेचं आहे आणि ती सर्व जबाबदारी आता शिक्षकाची आहे.
कोरोनामध्ये मुलांच्या हातात मोबाईल आला आणि त्यांचं विश्वच बदललं सगळं.
बरोबर.
म्हणजे पूर्वी जी मुलं होती ती मुलंच राहिली नाही आहेत ना.
हां, म्हणजे तेव्हा एक गरज होती मोबाईलची, पण आता म्हणजे शाळा व्यवस्थित सुरू झालेल्या आहेत, आता काही मोबाईलची आवश्यकता नाहीये.
हां, नाही,
पण आता मुलं त्या मोबाईलमध्ये इतकी गुंतलेली असतात की म्हणजे मोबाईलशिवाय जगणं आता कठीण होतंय की काय, अशी परिस्थिती झालेली आहे.
तासन तास मोबाईल बघतात, त्या गेम बघतात आणि तरी पालक म्हणतात की का आता माझ्याकडे कितीतरी येतात पालक की सर असं झालेलं आहे, मुलाची अशी स्थिती आहे, रात्रभर झोपत नाही आहे, दिवसभर ते ते नुसतं गेमच खेळत बसतं.
हां.
त्यावेळी मी सांगतो की हे तुम्ही पहिल्यांदा बंद करा. पालक स्वतः हातात मोबाईल घेऊन त्याच्या पुढे बसतात, मग मुली ते शिकतं.
बरोबर.
आणि आता यूट्यूबवर पहा, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर रील्स बनवतात, पालक बनवतात मुलांच्या पुढ्यात रील्स, मग मुलंही तसंच करतात ना.
खरंय.
आणि शेवटी बालमानसशास्त्र असं म्हणतं की मुलं अनुकरणप्रिय असतात, ते समोरच्याचं चांगलं काय वाईट काय बघत नाही आहेत, फक्त ते अनुकरण करतात.
बरोबर.
मग इथे मी पालकांनाच फक्त सांगेन की तुमचं अनुकरण चांगलं पाहिजे, तर मुलं तुमचं अनुकरण चांगलं करते.
नक्कीच. आता विद्यार्थ्यांकडून जो शिक्षकांना आदर मिळायला हवा, म्हणजे पूर्वी तुम्ही म्हटलात की आम्हाला शिक्षक दिसले तरी आम्हाला भीती वाटायची, म्हणजे अजूनही आमची पण पिढी अशी आहे की शिक्षक जरी रस्त्यामध्ये आम्हाला दिसले तरीसुद्धा आम्हाला ते दिवस आठवतात किंवा त्यांच्याबद्दलचा असणारा आदर आठवतो किंवा वाकून नमस्कार करावा असं वाटतो. पण आता थोडंसं शिक्षकांकडे बघण्याचा मुलांचा दृष्टिकोन बदललेला आहे. मग याला कारणीभूत शंभर टक्के मुलंच आहेत की थोडासा शिक्षकांचा सुद्धा त्यामध्ये सहभाग आहे, काय सांगाल?
अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर याला कोणताही एक घटक कारणीभूत नाही.
हां.
मुलं कारणीभूत आहेत, शिक्षक व्यवस्था, शिक्षण व्यवस्था कारणीभूत आहेत, आता नवीन सोशल मीडिया कारणीभूत आहेत. आणि या सगळ्यांमुळं आपल्या शिक्षकांच्या विषयी आदर असावा मनामध्ये ही भूमिकाच थोडीशी कमी झाली विद्यार्थ्यांच्यामध्ये. बहुसंख्य वेळा आपण पाहतो की आमच्या काळी शिक्षक भेटल्यानंतर आम्ही रस्ता असो, कुठेही माणसं गर्दी असो, आम्ही नमस्कार करायचो, तर आम्हाला अजिबात वाईट वाटायचं नाही, उलट आनंद व्हायचा ना. अलीकडे आता तशी स्थिती राहत नाही. शिक्षक बघितल्यानंतर असं तोंड करून तो मुलगा फिरून जातो तिकडून, पण शिक्षकांना भेटावं असं त्याला वाटत नाही. मग मला असं वाटतं की शिक्षकांनी माझ्या आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. असं का घडतं? आता ग्रामीण भागात मी जेव्हा सगळ्या महाराष्ट्रभर शाळा शाळांमधून फिरायचो तेव्हा ग्रामीण भागातील अजूनही मुलं माझी चांगली आहेत, अजूनही शिक्षकांचा मान सन्मान करतात. मी एका शाळेत गेलो होतो तर त्या शाळेमध्ये सकाळी नऊ वाजता माझी मुलं शिक्षकाची वाट पाहत होते. मी जेव्हा गेटमधून आत गेलो त्यावेळी त्यांना मी विचारलं मुलांना की बाळांनो काय करतात तुम्ही, तर आमच्या गुरुजींची वाट बघतोय.
वा. हां.
मग मला इतका इतकी गोष्ट भारावून गेली ती गोष्ट की म्हटलं गुरुजींची एवढी वाट का बघताय, तर म्हटले तर आमचे गुरुजी आल्याशिवाय आमच्या दिवसाला सुरुवात होत नाही. ही भूमिका ग्रामीण भागात भरपूर चांगल्या पद्धतीची आहे आणि तिथं काही गुरुजी खूप चांगलं काम करतात.
बरोबर. आणि आता मुक्तपणे मुलं वावरतायत, म्हणजे थोडंसं शिस्तीचा अभाव तर आहेच, पण या सगळ्या म्हणजे मोबाईल वापरणं असू दे किंवा बाकीचे सोशल मीडिया मुलं आता वापरतायत, पालकही त्याला प्रोत्साहन देत आहेत आणि या सगळ्याचा कुठेतरी परिणाम मुलांच्या एकंदरीतच व्यक्तिमत्व विकासावर होतोय.
हो हो हो.
तर मग आयत्या वेळी परीक्षेच्या वेळी असं होतं की मुलांना स्ट्रेस येतो, वर्षभर अभ्यास केलेला असतो, पण परीक्षेच्या वेळी म्हणजे एखादं हुशार मूल असेल तरीसुद्धा आयत्या वेळी आठवत नाही, स्ट्रेस येतो. तर त्यासाठी काय सांगाल तुम्ही?
अलीकडे पालकांच्या, मगाशी सांगितलं तसं पालकांच्या प्रचंड अपेक्षा झालेल्या आहेत आणि या अपेक्षांचं ओझं मुलांच्या मनावर इतकं पडलेलं आहे की मुलाला काही सुचायला मार्ग नाही.
बरोबर.
अगदी भले भले हुशार असणारी मुलं ऐनवेळी परीक्षेमध्ये तणावात आलेली पाहायला मिळालेली आहेत. दहावी बारावीच्या परीक्षेच्या संदर्भात सांगायचं झालं तर ही परीक्षा म्हणजे जीवनाची अंतिम परीक्षा आहे असं मुलांना वाटायला लागतं आणि मुलं त्या दृष्टीनं विचार करायला लागतात.
हो.
म्हणजे मला आलं पाहिजेत, मला ऐंशी टक्के नव्वद टक्के मार्क मिळाले पाहिजेत, नव्याण्णव टक्के मार्क मिळाले पाहिजेत, अशी जी भूमिका आहे ना, ही भूमिका पालकांची असल्यामुळं मुलांच्यावर ताण यायला लागलेला आहे. ही पहिली गोष्ट.
खरं.
दुसरी गोष्ट, काही मुलांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली की ही परीक्षा फार अवघड आहे आणि ही परीक्षा पास होणं कठीण आहे आणि त्याच्यामुळं विस्मरण होऊ लागलं.
हां.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे जी मुलं वर्गामध्ये लक्ष देऊन ऐकायला पाहिजे होतं ते त्यांनी ऐकलं नाही, संकल्पना समजून घेतली नाहीत, मग त्यांना वाटलं नंतर मला हे समजून येईल वाचून, आणि ऐनवेळी मग त्याला ते विस्मरण व्हायला लागलं.
हां. बरोबर.
म्हणजे मी जेव्हा पाटणला होतो तेव्हा एक प्रयोग केला होता की किती मुला मुलींना परीक्षेच्या काळात तणाव आल्यानंतर विस्मरण होतं, तर आम्हाला त्याचं उत्तर मिळालं, निष्कर्ष मिळाला, साठ टक्के मुला मुलींना परीक्षेच्या काळात तणाव निर्माण होतो.
हां.
चाळीस टक्के जी तणावमुक्त असतात ते फारसे अभ्यास करत नाहीत पण परीक्षेत पास होतात, कारण त्यांना माहीत असतं की तणाव घेऊन उपयोगाचं नाहीत.
हां. बरोबर.
आणि जी अतिहुशार मुलं असतात ती कधी कधी ऐनवेळी तणाव घेतात आणि मग एखाद्या पेपरला त्यांना कमी मार्क पडले की त्यांचं मन खायला लागतं आणि मग ही मुलं खूप अस्वस्थ होऊन जातात. मग अशावेळी पालकांना हे सांभाळून घ्यावं लागतं सगळ्या गोष्टी.
हां.
तर मी पालकांना अशी विनंती करेन की आपल्या मुलावर ताण देऊ नका आणि मी मुलांनाही असं सांगेन की बाळांनो, तुम्ही याचा ताण घेऊ नका. परीक्षेचा ताण घेण्याच्या ऐवजी परीक्षा आनंदानं देण्याचा प्रयत्न करा. आता राज्य सरकार आपलं प्रयत्न करत आहे, शिक्षण विभाग प्रयत्न करत आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये मुलांनी तणावविरहित अभ्यास करून तणावविरहित परीक्षा द्यावीत. तर त्यासाठी मग थोडं योगासन करायला पाहिजे, थोडं प्राणायाम करायला पाहिजे, थोड्या योगमुद्रा करायला पाहिजेत आणि विशेष म्हणजे या मुलांच्या आहाराकडे पालकांनी लक्ष दिलं गेलं पाहिजे.
बरोबर.
सात ते आठ तास म्हणजे शांतपणे झोपलं गेलं पाहिजे. मग आपोआपच हे सगळं काय होतं, त्यांचं रुटीन बदलेल आणि मुलांची स्मरणशक्ती चांगली वाढायला लागेल. त्यावर मी एकच तुम्हाला सांगेन आणि माझ्या मुलांनाही सांगेन की स्मरणशक्ती ही काय अनुवंशिक गोष्ट नाही.
हां.
ती परिस्थितीनुसार प्राप्त करता येते. कारण मी माझंच उदाहरण सांगेन, चौथीपर्यंत वर घातला, सातवीपर्यंत वर घातला, दहावीला एकोणचाळीस टक्के मार्क आणि बारावीला चक्क नापास झालेला विद्यार्थी आहे.
बरोबर. हां.
पुढे मात्र विद्यापीठाच्या चौदा डिग्र्या घेऊन मी पास झालो पहिल्या नंबरला. याचं मुख्य कारण कुठं आहे तर हे प्रयत्नानं प्राप्त करता येतं.
हां. बरोबर.
तर मी मुलांना असं सांगेन की तणाव न घेता आपल्याला हे होऊ शकतं, आपण हे करू शकतो, फक्त त्याचा सहसंबंध जोडता आला पाहिजे. आपण जे वाचलेलं आहे ते स्मरणात नीटपणे ठेवता आलं पाहिजे आणि पालकांनी त्याला काही फोर्स न करता तुला जसं येतं तसं तू लिही असं म्हणायला पाहिजे.
हां.
मग हे परीक्षेतला कॉपी प्रकार थांबेल, परीक्षेतला दुसरा आणखीन काही जे प्रकार चालू आहेत ते सगळे थांबतील आणि मुलं आनंदानं उत्तरपत्रिका लिहितील आणि उत्तीर्ण होतील चांगल्या गुणांनी.
हो. सर, यालाच जोडून मला असं विचारावंसं वाटतंय की पूर्वी म्हणजे आमच्या पिढीपर्यंत तरी रोज शाळेत पाढे व्हायचे. रोज संध्याकाळचा जो तास असायचा तर त्यावेळी सगळ्यांनी मिळून पाढे म्हणायचे किंवा कविता पाठ करायच्या. आता बहुतेक पाठांतराची पद्धत ही कालबाह्यच झाली आहे. म्हणजे मुलांचे पाढे पाठ नसतात, कविता तर नसतातच पाठ.
बरोबर.
तर काय सांगाल, म्हणजे स्मरणशक्तीसाठी योग्य होता असा उपक्रम?
नाही, पाठांतर होतं आमच्या काळी ते अतिशय चांगलं होतं.
हां.
एकतर पाठांतर आकलनपूर्वक जर असेल, म्हणजे मुलाला आकलन होऊन संकल्पना समजून त्यानं जर पाठांतर केलं तर ते पाठांतर मात्र त्याच्या अजन्म लक्षात राहतं.
हां. बरोबर.
या पाठांतरामुळे त्याच्या बऱ्याचशाच क्रियाप्रतिक्रियांवर त्याचा परिणाम होतो. अलीकडे काय झालं, पाठांतराऐवजी आपण नुसतं तात्पुरतं जुजबी परीक्षेपुरतं लक्षात ठेवायचं असा एक नवीन संकल्पना आली मुलांच्यामध्ये, पालकांच्यामध्ये, शिक्षकांच्यामध्ये.
हां.
परीक्षेपुरतं आहे ना, मग तेवढंच बघायचं, मग एका वाक्यात उत्तर द्यायचं, तेवढंच लक्षात ठेवायचं आणि परीक्षा झाल्यानंतर ते विसरायचं.
बरोबर.
म्हणजे आमच्या लहानपणी पाठ केलेले अजून कितीतरी कविता, कितीतरी गोष्टी जशा तशा अजून स्मरणात आहेत, हे अलीकडे दिसत नाही आहेत.
हो, नक्कीच.
तर मला असं वाटतं की पाठांतर करणं गरजेचं आहे, पाढे पाठ करणं असणं गरजेचं आहे, कारण या पाठांतरामुळे आपल्या मेंदूला सराव होतो.
हां. बरोबर.
एखादी गोष्ट सहजपणे मांडता येते, एखादी गोष्ट सहजपणे बोलता येते. म्हणजे तुमच्या बोलण्यात, सांगण्यात अडखळतेपणा येत नाही. तुम्ही कुठली गोष्ट सहजपणे सांगू शकता, त्याचे संदर्भ लावू शकता. त्या पाठांतराच्या उपयोगामुळे तुम्हाला कोणताही संदर्भ सहजपणे आठवू शकतो आणि ते तुम्हाला तुमच्या वैयक्तिक जीवनात परीक्षेबरोबर उपयोगी पडतं. त्यामुळे पाठांतर पाहिजे आणि अलीकडच्या शिक्षकांनी याच्यावर थोडासा तरी भर दिला गेला पाहिजे.
नक्कीच. हां, म्हणजे कसं होतं की वर्ग करायचे तर आता वर्ग करण्याच्या सोप्या पद्धती माहिती आहेत, पण त्यामुळे मग काय करायचं, वर्ग पाठच करायला नकोत ना. जर सोप्या पद्धतीनं वर्ग करता येतोय किंवा पाढे पटपट गुणाकार करून करता येत आहेत तर मग पाठ कशाला करायला हवेत, अशी एक मानसिकता मुलांची झालेली आहे.
हां, बरोबर.
पण मला वाटतं की मुलांनी जर पाठ केलं तर गणित सोडवताना लागणारा जो वेळ आहे तो नक्कीच वाचेल.
नक्कीच नक्कीच वाचेल.
सर, आता मला तुम्हाला असं विचारायचं आहे की आता शिक्षण पद्धती बदललेली आहे, त्याची आपण चर्चा तर केलीच.
एकंदरीतच विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि समाज या सर्वांच्या दृष्टीनंच ही बदललेली शिक्षण पद्धती जी आहे ती सशक्त मुलं किंवा पुढची पिढी सशक्तपणे निर्माण होण्यासाठी एकंदरीतच समाजानं कसं पाहिलं पाहिजे या शिक्षण पद्धतीकडे?
मुळात आत्ताची जी पिढी आहे आणि आता एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून बीटा जनरेशन सुरू झालं, या पिढीचं असणारं शिक्षण हे गेल्या तीस वर्षाच्या पिढीपेक्षा फार वेगळं आहे, गेल्या दहा वर्षाच्या पिढीपेक्षा फार वेगळं आहे.
बरोबर. हो.
तर याकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती, तर पालक, शिक्षक आणि समाजव्यवस्था यांनी मुलाकडं पाहण्याचा दृष्टिकोन अधिक सकारात्मक करणं गरजेचं आहे.
हां. बरं.
एक सशक्त नागरिक जो आहे, कारण ही जी पिढी आहे ही पिढी दोन हजार चाळीसला सोळा टक्के जागतिक लोकसंख्येच्या सोळा टक्के असणार आहे, इतकी प्रचंड आणि बलाढ्य शक्ती असणार आहेत. तर भविष्यकाळाचा वेध घेऊन या सगळ्या पिढीला एक नवा आयाम देणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांच्याकडे संस्कार, वैज्ञानिक दृष्टिकोन, आपलं अध्यात्म काय सांगत होतं, आपले पूर्वज काय सांगत होतात, आपली परंपरा काय आहेत, आपल्याला काय करायला हवं, या सगळ्या गोष्टीचे संस्कार पालकांनी द्यायला हवेत.
नक्कीच.
शाळेमध्ये या मुलांना एक वैज्ञानिक दृष्टिकोन आणि वैज्ञानिक जाणीवा निर्माण करून देणं गरजेचं आहे. आणि समाजाचं एक प्रमुख महत्त्वाची भूमिका असणार आहे की समाजानं या मुलांना भविष्यात मोठं काहीतरी करण्यासाठीची झेप घेण्यासाठी प्रोत्साहन देणं गरजेचं आहे.
बरोबर.
या जर तीन बाबी जुळून आल्या तर कदाचित आपला देश दोन हजार चाळीसमध्ये एक बलाढ्य देश म्हणून सगळ्या जगासमोर शंभर टक्के येऊ शकेल असं मला वाटतं.
सर, तुम्ही इथे आलात आणि सशक्त पिढी पुढची निर्माण होण्यासाठी अतिशय उत्तम असं मार्गदर्शन आमच्या श्रोत्यांना केलं, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले मनःपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.